करा चालू.
चालू झाला ना?
नमस्कार मित्रांनो, ओनली ड्रायव्हर मदत संघ सामाजिक संस्थामध्ये मी Vijay Patil, उत्तर महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. आज आपल्या जळगाव ऑफिसमध्ये आपले सगळे सभासद भाऊ बघा, गाड्या लागलेल्या आहेत बाहेर सुद्धा सगळ्यांच्या. बघा, गाड्या लागलेल्या आहेत सगळ्या आणि मस्त आज स्वयंपाकाचा बजेट चालू आहे. एकदम मस्त स्वयंपाकाचा बजेट चालू आहे आपल्या ड्रायव्हर भावांचा. या तुम्हाला दाखवतो आमच्या खानदेशमधली फेवरेट वरणबट्टी. हे बघा आमचे सभासद भाऊ बघा, धनंजय शिंदे साहेब मस्त वरण बट्टी बनवत आहेत, एकदम फर्स्ट क्लास. आणि आपले साहेब, नाव काय हो साहेब तुमचं?
विक्रम सिंग.
विक्रम सिंग राजपूत. आपले सभासद भाऊ बघा, एकदम मस्त वरण बट्टी आणि एकदम लाल उद्या जरा हा? एकदम कुरकुरीत आणि एकदम मस्त वरण बट्टी बनवत आहेत. वरण बट्टी म्हणजे खानदेशचं फेवरेट जेवण वरण बट्टी. एकदम टकाटक चालू आहे वरणबट्टी बनवायचं. तर भावांनो, एकदम मस्त असंच वरणबट्टी, चांगलं चांगलं जेवण बनवा, खा पद्धतशीर टेन्शन.